उठा उठा हो सकळीक भूपाळी गात विठ्ठल विठ्ठल विठ्ठला देवा दत्ता दत्ता अशा विठ्ठल नामाच्या व दत्त नामाच्या गजराने माहूरसह तालुक्यातील खेडीपाडी दुमदुमून निघत आहेत. कैलासवासी नामदेव लसंते यांच्या प्रेरणेने दत्तदिंडी काढण्यात आली आहे. काकड आरती दिंड्या तालुक्यातील वाईबाजार, अंजनखेड, मदनापूर, वडसा, लांजी, आनमाळ येथे दिवाळीनंतर काढण्यात आल्या आहेत. प्रातःकाळी सान थोर भाविक एका मंदिरात जमतात व तेथून ग्रामप्रदक्षिणेकरिता निघतात. वाटेत आया बहिणी घरासमोर रांगोळी टाकून त्यावर दीप लावून दिंड्यांचे स्वागत करतात. दिंडेकरी ग्रामप्रदक्षिणेच्या वेळी वाटेतील ठिकठिकाणच्या मंदिर स्थळावर जाऊन तेथे पूजा अर्चा करून आरती करतात. काकड आरती दिंड्या कोजागिरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून निघाल्या असून त्यांचा समारोप अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कार्तिक स्वामीचे दर्शन घेऊन केल्या जाते. या दिवशी दिंडेकरी महाप्रसाद करून द्रोणामध्ये प्रज्वलित केलेले काकडे पैनगंगेच्या जलप्रवाहात सोडून सर्व प्राणीमात्रांच्या आयुरारोग्यांचे ईश्वराकडे पसायदान मागतात. दिंड्यांच्या यशस्वीतेसाठी पुंडलिक पारटकर, शुभम मार्गमवार, बळीराम परसवाडे, राजू झाडे, संतोष गंधेवार, राजू परसवाडे, सुरेश शिंदे, दिलीप पाटील, रणधीर पाटील, शंकर भालेराव, अक्षय मार्गमवार, ऋषिराज वाघमारे, शुभम पराते, वीर पवार, वीर वर्मा, गजानन शिंदे, सचिन कामटकर, मनोहर वाटाणे, अक्षय जयस्वाल, जीवन गंधेवार, सुनील वानखेडे हे भाविक तर मारुतराव दुधे, शंकर लाड, सुभाष दुधे, कोंडबाजी बोरकर, राजू इंगोले, अर्जुन दातीर, गोलू दुधे, प्रतीक उबाडे, विनोद लसंते, विनोद सूर्यवंशी, सुदाम पवार, विकास कपाटे, प्रशांत पुरी आदी मेहनत घेत आहेत.
विचार ना.
पार्वतीच्या आज्ञेनुसार अ, श्री गणेशांनी अ, आपल्या स्वतःच्या आईभोवतीच प्रदक्षिणा घातली. मात्र कार्तिक स्वामींनी मयुरावर बसून अ, संपूर्ण पृथ्वीला प्र प्रदक्षिणा घातली. त्यामुळे तो त्या त्या त्यांच्या त्या कृतीला उजाळा देण्यासाठी ही कार्तिक कार्तिक महिन्यात अ, कार्तिक मासामध्ये दिंडी काढण्या काकडार दिंडी काढल्या जात असते. या या दिंडी या दिंडीचा दिंडीचं महत्त्व म्हणजे की स सर्व खेळ महिला वगैरे आणि लहान लहान मुलं थंड प्रत्यक्ष.
त्यामुळे मंगलमय वातावरणाची निर्मिती होते व स सर्वत्र आनंदी आनंदी वातावरण राहते. आणि आपल्या दिंडी दिंडीद्वारे ठिकठिकाणी मंदिरामध्ये जाऊन ग्रामप्रदक्षिणा तर होतेच, म्हणून आपण मंदिरात जाऊन तिथे आरती आरती वगैरे गायल्या जाते. गजर गजर दत्तनामाचा गजर, विठुनामाचा गजर, खासे हे विठ्ठलाची हे असते पंढरीनाथाची दिंडी, हे पंढर काकडार दिंडी पंढरीनाथासाठी का असते. पण त्या त्यामध्ये द दत्तात्रयाचा बी उल्लेख येते गजरामध्ये. दत्तात्रयाच्या मंदिरात जाऊन आपण आरती करतो करत असतो, भवानीची आरती करत असतो आपण, आणखी बजरंगबलीची बी आरती होत असते, दररोज होत असते या मा आपल्या काकडा आरती दिंडीद्वारे. दत्ता कोलपवार यांनी ही दिंडी का काढली आणि ती ती परंपरा आपण शिवश्रद्धा मंडळा काकडा आरती मंडळाद्वारे पन्नास वर्षापासून च चालत चालवित आहोत.
आम्ही चालूच आहोत.
सकाळी साडेचार वाजता उठून सर्व भक्त मंडळी, मुलं, महिला मंडळी या दिंडीमध्ये सहभाग होतात. भानुतीर्थापासून, हनुमान मंदिरापासून
सुरुवात
पोचमा माता मंदिर, त्यानंतर दत्त मंदिर आनंदमठ, त्यानंतर हनुमान मंदिर पुरी महाराजाच्या घरासमोरील, त्याच्यानंतर
पुढे परस्पर
परसवाड्याच्या घराजवळील
नगराध्यक्ष
नगराळेश्वर मंदिर, त्यानंतर कपिलेश्वर मंदिर आणि ब्राह्मण गल्लीतील हनुमान मंदिर आणि
ग्रामपंचायत कपिलेश्वर कपिलेश्वर
आराम.
नारायणराव दुधे यांनी मांडलेला हनुमान मंदिर आणि तिथून ये इथे येऊन ही पूर्ण परिक्रमा करून
समाज समाज
आरत्या, भजन, त्यानंतर अभंग, गवळणी, गजर याप्रमाणे प्रदक्षिणा असते. आणि त्यानंतर आरतीच्या नंतर पसायदान आणि हरिनामाचा गजर होत काकड आरतीची समाप्ती होते. आणि यानंतर उद्याला समजा परवाला कार्तिक स्वामी दर्शनाला दिंडी जाते कार्तिक दर्शनाच्या दिवशी. त्यानंतर आवळी पूजन होते आणि या दिंडीची समाप्ती दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीसला समाप्ती होणार आहे.
काय महाराज की सगळ्याचा व्हिडिओ थांबा सगळ्याचा.
अगं ते मेन आहे पण महाराज तेच होय ना.